सत्तर वर्ष झपाटलेल्या विहिरीचा शेवटचा बळी भालचंद्र नावाचा दहावीमधला मुलगा ठरला. घड्याळ चार वाजून छत्तीसाव्या मिनिटाला थांबलं होतं. आईने हाक मारली नसती तर भालचंद्रला न जाणो कधी जाग आली असती. मिनिटाचा काटा नोटीस करण्यात सेकंदाच्या काट्याची एक हालचाल सुद्धा खर्च न करता भालचंद्र पांघरुणातून मिसाईल सारखा लॉन्च झाला. तोंडाला झोपेचा वास येत होता. वॉशरूममध्ये केवळ लघवी करून बाहेर आला. चड्डी सोडून पॅन्ट चढवली आणि भालचंद्र सायकलकडे धावला. कवटीला मुंग्या आणि छातीला जळजळ सुटली. उशीर झाला म्हणून भालचंद्र स्वार होण्यात वेळ घालवण्यापेक्षा सायकल हातात धरून पळायला लागला होता. चूक लक्षात येताच सायकल रोखून स्वार झाला. पळता पळता स्वार होण्याचा स्टंट करायला आणि धडपडायला त्याच्याकडं वेळ नव्हता. पहाटेचा रस्ता रिकामा होता, पण अंधार मुबलक होता. ऑलरेडी उशीर तर झालाच होता, पण उशीर नक्की किती मिनिटांनी होणार एवढंच भालचंद्राच्या हातात उरलं होतं. गाढ झोपेतून शरीर अचानक मॅरेथॉन धावत असल्यासारखं ॲक्टिव्ह झाल्यानं हार्टबीट कानात किंचाळत होत्या. तोंडाने श्वास ओढत भालचंद्र सायकल पळवत होता. वर्गातल्या ट्यूबलाईटच्या प्रकाशात बसलेली मुलं त्याच्या रिकाम्या बाकड्याकडे वळून बघताना त्याच्या डोळ्यासमोर आली. भालचंद्र मेला असंच त्यांना वाटत असणार, कारण आजचा वर्ग महत्वाचा होता आणि भालचंद्र सगळं वेळेवर सबमिट, अटेंड आणि अचीव्ह करणारा मुलगा होता. अख्ख्या गावाला तो बोर्डात येणार अशी आशा होती. त्याला ऑलरेडी कौतुक आणि प्रशंसा मिळाली होतीच. कमी मार्क पडून म्हणून चालणार नव्हतं. भालचंद्रवर अख्ख्या गावाच्या अपेक्षांचं ओझं होतं. रिटायर्ड झालेल्या जखड वय असलेल्या पटवर्धन सरांचा स्पेशल तास शाळेनं सुरू केला होता दहावीच्या मोजक्या विद्यार्थ्यांकरता. पटवर्धन सर जुन्या वळणाचे शिक्षक. पहाटे केलेला अभ्यास लक्षात राहतो म्हणून इतक्या लवकर स्पेशल तास घेत असत. वय झालं होतं, पण यावर्षी एक विद्यार्थी बोर्डात येणारा आहे असं त्यांना कोणीतरी सांगितलं म्हणून त्यांनी स्पेशल तास घ्यायचं कबूल केलं होतं. सीटवर टेकलेलं बूट उचललं गेलं आणि सायकलचं पेडल शरीराच्या ओझ्याखाली चिरडलं जायला सज्ज झालं. प्रत्येक क्षणाला उशीर वाढत चालला होता. भालचंद्र समोर आता दोन वाटा होत्या. एक वाट नेहमीची होती. नेहमीच्या वाटेने पाच मिनिटं लागणार होती, पण आज भालचंद्रने दुसरी वाट पकडली. दुसऱ्या वाटेने तीन मिनिटात तो पोहोचणार होता. प्रॉब्लेम इतकाच होता की ही वाट त्याला झपाटलेल्या विहिरीवरून नेणार होती. या रस्त्यावर स्ट्रीट लाईट नव्हता ना कित्येक वर्ष रस्त्याची दुरुस्ती किंवा डांबरीकरण झालं होतं. या रस्त्याच्या दुतर्फा गव्हर्नमेंटची ओसाड पडलेली जमीन होती, बंद पडलेलं जुनं पोस्ट ऑफिस होतं आणि तो वाडा होता. ह्या वाड्यात झपाटलेली विहीर होती, जिच्याबाबत गावात कुणीच बोलत नसे. भूताखेतांवर विश्वास नसणारे सुद्धा ह्या रस्त्यावरून जाणं टाळायचे.
तरुण मुलं अंगात किडे असताना ह्या वाड्यात शिरायचे, पण एकदा विहिरीचा अनुभव घेतला की आगाऊ उर्मट पोरं सुद्धा परत कधीच त्या वाट्याला जात नसत. मोठी माणसं विषारी साप आणि प्राण्यांचं नाव सांगून कायम ह्या वास्तूपासून दूर राहायचे. भालचंद्रला या रस्त्याची भीती वाटायची, पण आजचा क्लास बुडला तर पटवर्धन सर किती ह्युमिलिएट करतील याचं रिअलिस्टिक भय जास्त होतं. शिवाय केवळ काही क्षणांचाच तर प्रश्न होता. हा रस्ता त्याला मेन रोड जवळ नेणार होता. सुसाट पास व्हायचं आणि परत कधी या रस्त्याच्या वाटेला लागायचं नाही. मनाची अशी समजूत घालत भालचंद्र पेडलवर शरीराचं पूर्ण वजन टाकत सप सप सायकल पळवत होता. नजरेच्या टप्प्यात पडक्या वाड्याचं लाकडी दार आलं. हे दार गावकऱ्यांनी साखळ्या, तारा आणि सिमेंटचे ब्लॉक्स टाकून जणू काही कैद करून ठेवलं होतं. मेन रोडवर राहणाऱ्या दुसानेंच्या खिडकीतून हे दार किंचित दिसायचं. दुसाने काकू खिडकी फार वेळ उघडू देत नसत. त्या वाड्यावरून विहिरीवरून वाहणारं वारं घरात घुसू नये म्हणून. पेडल मारताना अचानक भालचंद्रचा पाय सटकला. चेन पडली होती. सीटवर बूट टेकून दोन्ही पाय वर उचलले. पेडल गर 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 आवाज करत स्वतःभोवती फिरत होतं. सायकलने पकडलेला वेग हळूहळू कमी होऊ लागला. सायकल ठप्प झाली वाड्याच्या दारासमोर. भालचंद्रची धडधड वाढली होती, कारण त्याला डोळ्याच्या कोपऱ्यातून जाणवलं त्या वाड्याच्या कैद दरवाजाचं एक दार उघडलं होतं. रस्त्यावर अजूनही रात्रीचा अंधार होता. गावाने वाळीत टाकलेल्या रस्त्यावर ना स्ट्रीट लाईट होती ना शेजारी पाजारी होते. कानात छातीची धडधड कर्कश वाजू लागली असताना भालचंद्र घाईघाईमध्ये सायकलवरून उतरला आणि सायकल ढकलायला लागला. सायकल ढकलत मेन रोडवर जाऊया, मग चेन वगैरे लावूया. सायकल ढकलायला सुरुवात करताच खाडकन मोठा आवाज झाला आणि सायकल हिचका देऊन जागेवर अडकली. सायकल ढकलली जात नव्हती. भालचंद्रला अजिबात डावीकडे वळून बघायचं नव्हतं, पण वाड्याच्या उघड्या दरवाजाकडे डोळ्याच्या कोपऱ्यातून पुन्हा पुन्हा लक्ष जात होतं. काहीच घडलं नाहीये असं वागायचं ठरवून त्याने सायकल पुन्हा ढकलली. सायकल पुन्हा अचका देऊन अडकली. अंग पार तिरकं झोकून भालचंद्रने सायकल ढकलायला सुरुवात केली. सायकल सरकली, पण सायकलचं मागचं चाक कोणीतरी धरून ठेवल्यासारखी. जोर कमी पडला तशी सायकल पुन्हा आचका देऊन ठप्प झाली.
दोन पायावर उभा राहून भालचंद्रने घट्ट श्वास घेतला आणि सायकल पुन्हा ढकलायला सुरुवात केली. दातावर दात रुतत होते, डोळे बंद झाले होते, छातीतला श्वास फुफ्फुसात फुग्यासारखा तट्ट होत चालला होता. मेन रोडवर पोहोचेपर्यंत थांबायचं नाही असं ठरवून भालचंद्रने पुढचं पाऊल टाकून अधिक जोर लावला. सायकलचं मागचं चाक अजूनही कोणीतरी पकडून धरल्यासारखं जागेवरच थांबलं होतं. भालचंद्रच्या जोर लावण्यामुळं ते न फिरणारं चाक तसंच फरफटलं जात होतं. एका जागेवर अडकलेलं चाक रस्त्यावर घासलं जात होतं. खर्श खर्श आवाज करत होतं. भालचंद्रच्या कानातल्या शिरा श्वास रोखण्यामुळं ताड ताड वाजायला लागल्या होत्या. शेवटी दम फुटलाच. दडे उघडल्यासारखे बंद कान आता मोकळा श्वास घेऊ लागले. तेवढ्यात भालचंद्रचा श्वास घशात अडकला, कारण सायकल ढकलायचं थांबूनही आवाज अजूनही येत होता. खर्श खर्श खर्श. भालचंद्रला माहीत होतं तो आवाज कुणाचा आहे. वाड्याची पांगळी सून. स्वातंत्र्यपूर्व काळात भीषण दुष्काळ पडला होता. कोरड्या पडलेल्या विहिरीनं पहिला बळी घेतला होता एका लहान मुलाचा. कोरड्या विहिरीत पडलेल्या मुलाचं डोकं फुटलं आणि तो जागेवर मेला होता. काही दिवसातच मुलगा विहिरीतून हाका मारतोय, मदत मागतोय असं त्या मुलाची आई म्हणू लागली. अंगारा धुपारा पूजा मंत्र तंत्र करूनही तिला विहिरीतून हाका मारल्याचा आवाज येतच असे. एके दिवशी तिने विहिरीत उडी मारली. तिचे दोन्ही पाय मोडले आणि तिचा आवाज गेला. बराच काळ ती विहिरीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. आपल्या मुलाला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी ती अजूनही प्रयत्न करते. लुळ्या लोंबत्या पायांना तिचं बाळ लटकलेलं असतं आणि ती अमावस्येच्या रात्री विहिरीतून बाहेर पडते. विहिरीला नवीन बळी मिळवून देते. केवळ हाताच्या लांब नखांनी ती स्वतःला आणि लुळ्या लोंबत्या पायाला लटकलेल्या आपल्या मुलाला बाहेर काढते. तिच्या नखांचा, तुटलेल्या पायांच्या सरपटण्याचा आवाज भालचंद्रला ऐकू येत होता. त्याच्या सायकलचं मागचं चाक कुणीतरी धरून ठेवल्यासारखं अडकलं होतं. तेव्हा त्याला वाटलं सायकल ढकलताना येणारा हा आवाज आहे. पण तो आवाज वाड्यातून येत होता. वाड्याच्या सुनेचा होता. तिच्या लांब नखांचा, लुळ्या लोंबत्या पायांचा फरफटण्याचा खर्श खर्श. भालचंद्रला कंट्रोल झाला नाही आणि त्याची मान आपोआप वाड्याच्या उघड्या दाराकडे वळली. पहाटेच्या मिट्ट काळोखात त्याला विहिरीच्या काठावर हालचाल दिसली. सायकल हातून सुटली, खळ्ळ आवाज झाला आणि त्या आकृतीने गरकन भालचंद्रच्या दिशेने बघितलं. ती आकृती आता थेट भालचंद्रच्या दिशेने सरकायला लागली होती.
भाल्या, भालचंद्र ना तू? स्कॉलर मुलांचा स्पेशल तास सुरू झाला ना तिकडं, इकडं काय करतोय तू? बुलेटवर मोहनदादाच्या मागं बसून भालचंद्र सायकल उजव्या हाताने धरून शाळेकडे निघाला होता. सायकलची चेन तर पडलीच होती, पण मागचं मडगाड निसटलं होतं. अरे तू स्कॉलर आहेस ना, मग तुला कळत नाही व्हय? मोहनदादाचा गोठा होता. निम्म्या गावाचा दुधाचा रतीब मोहनदादाकडे होता. भालचंद्रच्या घरी सुद्धा मोहनदादाच यायचा अगदी सकाळी दूध टाकायला. मोहनदादा, तो आवाज ऐकू आला मला. अरे हापशीचा आवाज होता तो, वाड्यात हापशीला पाणी आलं होतं. पण तू काय करत होता? भाल्या नीट ऐक, पटवर्धन मास्तर मारून ठेवल तुझी. आता नीट ऐक मी सांगतोय ते. वर्गात येऊन माझ्या चुकीमुळं भाल्या सायकलवरून पडला म्हणून उशीर झाला, कळलं का? असं मी सांगेन. बदल्यात तू कुणाला सांगायचं नाही मी हापशीचं पाणी दुधात मिसळत होते, कळलं काय? पण तुला त्या विहिरीतलं भूत? अरे विहीर बुजली केव्हाच, जमिनीच्या वादावरून वाडा तसाच कजत पडलाय. शाळेत असल्यापासून आम्ही तिथं बिड्या मारायला दारू प्यायला जातोय. घंट्याचं भूत आहे तिथं, आम्हीच बाकीच्या पोरांना पळवून लावलंय. आमचा पहिल्यापासून अड्डा आहे तो. शाळेच्या गेटवर पोहोचताच भालचंद्र सायकल सावरत उतरला. मोहनदादाच्या तोंडावर भीती दिसत होती. मोहनदादा, मी नाही सांगणार कुणाला तू दुधात पाणी घालतो ते. अरे भाल्या, विषय तो नाही. पटवर्धन सर मला पण होते शिकवायला. म्हाताराचा अजून धाके मला. भाल्या, गावातला पहिला विद्यार्थी बोर्डात येणार म्हणून तुझ्यासाठी माझं बलिदान देतोय मी, कळलं काय? हा, आणि ते म्हातारा जास्त बोलायला लागलं का दूध टाकायला उशीर होतोय म्हणून मी कल्टी मारन, मग तू बघून घे, कळलं काय? शाळेच्या गेटमधून आत शिरताना भालचंद्रच्या लक्षात आलं, किंचित उजाडलंय, चांगलाच उशीर झालाय. आज सराव परीक्षेची तयारी करून घेणार होते सर, ते सगळं बुडलं असणार आहे. हे सगळं असूनही भालचंद्रला किंचित हसू आलं. आज तो काय बे, आ अरे लई रट्टे खाल्लेत आम्ही सरांचे, बोलून लायकी काढतात वर्गासमोर. च्या आईला त्यापेक्षा झपाटलेल्या विहिरीत उडी मारली असती तर बरं झालं असतं. झपाटलेल्या विहिरीपेक्षा रिटायर्ड विज्ञानाच्या सरांची भीती जास्त वाटते ह्या विचारानं त्याला हसू येत होतं.